स्थळाबद्दल अशा संस्थानाबद्दल अशा पद्धतीने तर कुठं होत तर मला वाटतं हे मोडून काढलं पाहिजे संपून टाकलं वंचितची भेटण्यासाठी देवेंद्र संजय राऊत वरिष्ठ नेत्यांना भेटलेले मला वाटते महाविकास आघाडीने काँग्रेस खास करून आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांनी ही तुम्ही सोडलेली वाटतं कारण त्यांना उद्धव ठाकरेंना बदनाम करायचा आहे त्यांना मुख्यमंत्री पद द्यायचं नाही आहे मला वाटतं काहीतरी जे शरद पवार गटाचे वॉर चालतात किंवा काँग्रेसचे वॉर चालतात जे पेएबल आहेत पेडवाले आहेत पेड वर्कर आहेत त्यांनी तयार करून निश्चित तयार केलेली भूमिका असावी जर असं असेल तर आणि वंचितनं जर मोठलं असेल तर वंचित बघा लोकसभेच्या पहिले जास्तीत जास्त त्यांची मैत्री ही उद्धव ठाकरेंची होती तर मला वाटतं उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री बनवायचं नाही उद्धव ठाकरेंना महाविकास आघाडीतनं धीरे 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 त्यांचा महाविकास आघाडीतनं कार्यक्रम करायचा बाजूला करायचं आणि उद्धव ठाकरेला एकटं पाडून पुन्हा बदनाम करायचं देवेंद्रजींना लपून चपून भेटायची गरज नाही देवेंद्रजी काही उद्धव ठाकरेला भेटले नाही हा नुसता महाविकास आघाडीच्या दोन पक्षांनी काँग्रेस आणि खास करून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा जाणीवपूर्वक योजनाबद्ध पद्धतीने तयार केला नरेटिव्ह आहे काँग्रेस